नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम TV Maharashtra news channel मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत.
त्याप्रमाणे इथे सर्व आजचे अवॉर्डीज सगळ्यांना अभिनंदन आणि त्यांची कुटुंबीय मंडळी आपण सगळे उपस्थित राहिला, धन्यवाद. माझी मित्रमंडळी सगळे उपस्थित राहिली. आपण नेहमीच देत असता माझ्या विनंतीला मान देऊन सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि सगळ्यात शेवटी माझे रोटरी बंधू आणि उपस्थित सर्व नागरिक, मनापासून सगळ्यांना धन्यवाद. आणि आमच्या अध्यक्षांना विनंती करतो की आजच्या प्रमुख पाहुण्यांचं श्रीफळ, शाल आणि मोमेंटो देऊन सत्कार करावा.
किंवा ड्रेस वाटला असेल त्यासाठी काम केलं, असे लोक आपण निवडले. नर्स ताई आहेत की ज्या जी काम केलं जातं, जो वैद्यकीय व्यवसाय आहे, सगळ्यात पवित्र व्यवसाय त्याला मानला जातो, शिक्षक व्यवसाय आणि वैद्यकीय व्यवसाय, की ज्याच्यामध्ये शिक्षक हा विद्यार्थ्यांना घडवतो, त्याचं आयुष्य घडवत असतो आणि घडवलेल्या आयुष्यामध्ये जेव्हा कुठेतरी शारीरिक बिघाड होते तेव्हा ती बिघाड दुरुस्त करण्याचं काम वैद्यकीय क्षेत्रामध्ये केलं जातं आणि माणसाला नवीन आयुष्य देण्याचं काम, माणसाला नवजीवन देण्याचं काम हे वैद्यकीय क्षेत्रामध्ये केलं जातं. आणि त्या वैद्यकीय क्षेत्राची महत्वाची भूमिका जर कोण बजावत असेल तर ते वॉर्ड बॉय आणि नर्सेस असतात, की त्यांच्या भरोश्यावर सगळे हॉस्पिटल चालतात, हे आपल्याला मान्य करायला पाहिजे. अशा आपल्याला आपण यांचा सत्कार केला. ताई आहेत की ज्यांनी आपल्या समाजासाठी, महिलांसाठी खूप चांगलं काम केलेलं आहे. अशा सगळ्यांचा आपण सत्कार केला. आपण सगळ्यांचं मी खूप खूप मनपूर्वक अभिनंदन करतो. आपण जेव्हा जीवनामध्ये जगत असतो, जन्म आणि मृत्यू ह्या आयुष्यातल्या सत्य घटना आहेत की त्या टळत नाही, पण या मधल्या काळामध्ये आपण कशा प्रकारे जगतो याला खूप महत्व आहे. आपण कशा प्रकारे आपण काम करतो, प्रत्येकजण स्वतःसाठी तर जगतच असतो, पण आपण स्वतःसाठी जगता जगता जेव्हा समाजासाठी जगतो तेव्हा आपल्या जगण्याला एक वेगळा अर्थ निर्माण होतो आणि तो अर्थ जेव्हा कुठेतरी असा पुरस्कार मिळतो तेव्हा त्या जगण्याला नवीन उमेद मिळते. आज निश्चितच हे लोकांना ज्यांना पुरस्कार मिळाले, हे जे महारथी आहेत त्यांच्या कार्याचा वेग हा याच्यापेक्षा दुप्पट होणार आहे. जसं आपण ते मिशन मंगलमध्ये बघितलं की ते बंद केल्यानंतर, ते मशीन बंद केल्यानंतर दुप्पट वेगाने ते झालं, तसं ज्या लोकांना पुरस्कार मिळाले ते निश्चितच दुप्पट वेगाने काम करते समाजासाठी आणि निश्चितच या समाजामध्ये आपला जो मोलाचा वाटा आहे तो निश्चितच वाढवतील. आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. माझी ओळख करून देताना ताईने सांगितलं मी प्राध्यापक होतो. नाही, मी प्राध्यापक नव्हतो, मी जिल्हा परिषद शिक्षक होतो. आणि म्हणजे ती दुरुस्त करायला असं मी शिक्षक होतो मूळचा, 14 वर्ष शिक्षक म्हणून मी जिल्हा परिषद शाळेला काम केलंय. नंतर 2 वर्ष विस्तार अधिकारी म्हणून काम केले आणि ते करत करत असताना जसं सरांना शिक्षकाची प्रेरणा मिळाली तशी माझ्या मित्रमंडळीकडून मला प्रेरणा मिळाली आणि त्यानंतर मी MPSCची तयारी केली आणि नंतर 2013मध्ये माझं डायरेक्ट DYSP selection झालं.
आणि महाराष्ट्रातले जवळपास त्या चंद्रपूरपासून तर आता थोडा इकडे इकडे येतोय. चंद्रपूरमधनं विदर्भातनं मराठवाड्यामध्ये काम केलं, मराठवाड्यात पश्चिम महाराष्ट्रामध्ये आलो. इथे माझी मुलगी आहे अश्विनी मेडिकलला, MBBSला थर्ड इयर करते. त्याच्यामुळे त्या योगाने मला सोलापूरला येण्याचा योग मिळाला. पण माझ्यासाठी खूप भाग्य आहे की खूप सुंदर शहरामध्ये मी इथे आलेलो आहे. मी मागच्या 5-7 महिन्यापासून ट्रॅफिकचं काम करतोय, तर खूप चांगला रिस्पॉन्स आहे, खूप चांगलं पब्लिककडनं रिस्पॉन्स आहे, चांगलं सहकार्य पब्लिक करते आहे आणि खूप छान छान आणि सुंदर शहर आहे. इथली म्हणजे सगळी जनता, माणसं खूप प्रेमळ आहेत, चांगले आहेत, प्रेम देणारे लोक आहेत. माझं भाग्य की मी या लोकांच्या मधामध्ये आलो आणि मला माझ्या आयुष्यातले चांगले 2-3 वर्ष या सोलापूरमध्ये जाणार आहे. त्यामध्ये मी माझं स्वतःचं भाग्य समजतो. आपल्या सगळ्यांना, सगळ्या रोटरीयन जे सदस्य आहेत, आपल्याला आपल्या सामाजिक कार्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. आपलं काम असंच वृद्धिंगत हो, आपल्याकडून समाजसेवा अशीच घडो, यासाठी मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. दुपारी मला दावडाजींचा फोन आला. माझे मित्र आहेत, एका ठिकाणी आमची भेट झाली, त्यांनी मला विचारलं की आज तुम्ही याल का? दावडाजी म्हटलं तर तुम्ही माझे म्हणजे मित्र म्हणू शकत नाही, कारण मी माझा काही इतका तुमच्यासारखा अनुभव नाही. आपण सगळे खूप अनुभवी लोक आहात, माझा अनुभव खूप थोडका आहे त्याच्यापुढे. पण तरी पण त्यांनी म्हटलं काय हरकत नाही, मलाही आवडेल कुठेतरी आपण जेव्हा आपल्यापेक्षा वयस्कर आणि म्हणजे त्यांच्याकडे कलागुणांना खूप वाव आहे, ज्यांची बुद्धी आपल्यापेक्षा खूप मोठी आहे, त्याच्याकडे गेल्यानंतर काहीतरी आपल्याला शिकायला मिळतं, आपण तिथे गेलं पाहिजे.
जवळकर, आपल्या उपस्थित सर्व सन्माननीय मंच व रोटरी अध्यक्ष, सेक्रेटरी व प्रिय माझे मित्रजन, आज मी आपल्या रोटरी नॉर्थ सोलापूर या मंचावर रोटरी वोकेशनल अवॉर्डने सन्मानित होत आहे. रोटरी इंटरनॅशनल ही खूप साधारण 120 वर्ष जुनी अशी जगभरातील जुनी अशी संस्था आहे, जी जगभरातील लोकांमध्ये सेवा, सहवास आणि समजूतदारपणा वाढवण्यासाठी कार्यबद्ध असलेली अशी संस्था आहे.
आवर्जून उपस्थित गुजराती समाजचे अध्यक्ष
या संस्थेमार्फत संपूर्ण मानवी जीवनासाठी खूप सारे चांगले कल्याणकारी कार्य होत असतात.
बाबासाहेब, त्याचप्रमाणे संजयजी चौगुले, त्याचप्रमाणे आमचे
अशा रोटरी इंटरनॅशनलच्या रोटरी नॉर्थ या संस्थेकडून माझी निवड झाली, हे माझ्यासाठी माझ्या कार्यास प्रोत्साहन देणारी बाब आहे.
उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे सर्व रोटेरियन्स.
अशा प्रकारे रोटरीचे समाज उपयोगी बरेच सामाजिक कार्य होत असतात. या रोटरी नॉर्थ क्लबला त्यांच्या कार्यास माझ्या शुभेच्छा आहेत. आज मला इथे मंचावर बोलावून वोकेशनल अवॉर्डने सन्मानित केल्याबद्दल मी रोटरी नॉर्थ क्लबचा आभार मानतो. धन्यवाद.